अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत मदतीचा ओघ सुरूच आहे. नुकतंच नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लोकप्रतिनिधी, नागरिक आणि विविध संस्थांनी देणगीचे धनादेश सुपूर्द केले. नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विविध संस्था, लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून अतिवृष्टीग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत देणग्या सुपूर्द करण्यात आल्या. दत्ता मेघे फाउंडेशनच्या वतीनं माजी मंत्री दत्ता मेघे यांनी एकवीस लाखांचा धनादेश सुपूर्द केला, तर आमदार समीर मेघे यांनी दोन लाख छत्तीस हजार पाचशे पासष्ट रुपयांची देणगी दिली. चिमूर विधानसभा क्षेत्रातील आमदार बंटी भांगडिया यांनी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, सेवाभावी संस्था, व्यापारी आणि नागरिकांच्या वतीनं तब्बल एक कोटींचा धनादेश दिला. भाजप नेते धर्मपाल मेश्राम यांनी अतिवृष्टीग्रस्तांसाठी एक्कावन्न हजार रुपये देणगीचा धनादेश सुपूर्द केला. तसंच रुद्रांश मुकुल राजूरकर या विद्यार्थ्यानं आपल्या कुटुंबाच्या वतीनं एक लाख आणि तयानी मिनरल्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं आणखी एक लाख रुपयांचा धनादेश दिला. या सर्व दानशूर कृतींसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्वांचं मनपूर्वक आभार मानलं.